नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण तंत खुडलेले, तर मित्राच्या वावरात आज आपले नवले बंधू यांनी ट्रॅक्टर आणलेला आहे, सोनालिका ट्रॅक्टर आहे आणि यांनी स्पेशल मकाचं मशीन आणलेलं आहे. तर यांनी स्पेशल मका मळणीचं यंत्र हे आणलेलं आहे आणि मकाचे दाणे हे कसे निघतात, तासाला किती ॲव्हरेज देत आहे, सोनालिका ट्रॅक्टर आहे पुढं, त्याची खासियत काय आहे, हे उपण्याची पूर्ण खासियत, ॲव्हरेज किती देतं हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोतच. तर आपण ज्यांचा उपनेर आहे त्यांच्याशी बोलूया. ट्रॅक्टरच्या मालकांचं नाव जाणून घेऊया.
सुनील भाऊसाहेब नवले, राहणार इंदोरी, तालुका अकोले.
तर आपल्याकडे हे उपनेर हा मकाचा स्पेशल आहे. आपल्याकडे अजून कोणकोणते उपनेर आहेत?
मकाचा आहे, सोयाबीनचा आहे, भाताचा आहे, सूर्यफुलाचा आहे, सर्व आहे.
भात, सूर्यफूल, सोयाबीन, मका, हरभरा, हे टोटल उपनेर तुमच्याकडे टोटल सर्व दळून मिळतंय आपल्याकडं.
हरभरा, हरभरा, सर्व. हो, हो.
आणि मग आता हा ट्रॅक्टर किती HP घेतलाय आपण?
हा 50 HP.
तर आपल्याला हे मशीन राहत्यावरून आणलंय आपण.
हो.
तर हे कसं ताशी किती ॲव्हरेज देते आपल्याला?
ताशी 25 ते 40 पोते.
40 पोते निघतात यांनी. आणि 25 जेव्हा निघतात तेव्हा का 25 निघतात आणि 40 केव्हा निघतात?
25 पोते वाळी जर मका असली तर तिचं दाणा वाळून बारीक होतो, साईज कमी होती म्हणून पोते कमी होतात. आणि ओली मका जास्त भरते, दाणा मोठा असतो.
आणि मग हे मशीन आहे, आता आपण कसं पोतं घेतलंय काढण्यासाठी? मका.
आता हे लेबर जर असले तर 200 रुपये पोतं घेतो, लेबर जर नसले तर 150 रुपये पोतं घेतो.
हा, तर आपण कुठे कुठे आपण म्हणजे कोणत्या कोणत्या इथे फिरतात, अकोले तालुक्यामध्ये कुठे कुठे जातात?
इथे जवळपासचे 4-5 गाव जेवढे आहेत घरापासून 5-6 किलोमीटरपर्यंतचे, इंदोरी, उंचकडे, गावरंगपूर, रिंबोड, मेंदुरी वगैरे असं 4-5 गाव.
हा, पंचक्रोशीत. हा हा, म्हणजे इंदुरीपासून 5 ते 10 किलोमीटर पर्यंत तुम्ही जाऊ शकता जास्त असल्या तर.
हो हो.
तर मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय?
9011 3285 21.
तर मित्रांनो, तुम्हाला कोणाला उपनेर लागत असेल तर स्पेशल मकावरला आहे, हरभऱ्यावरला आहे, गहूवरला आहे, परत तुम्हाला भातावरला पण आहे, सर्व धान्य जे पिकते ते धान्य यांच्याकडून काढून मिळेल.
सर्वच धान्य इथं जे पिकतं ते धान्य.
आणि तुम्हाला त्यासाठी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क साधू शकता. मित्रांनो, मशीन कसं चालतं हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.